मारुती चितमपल्ली यांचा जन्म 5 नोव्हेंबर 1932मध्ये झाला आणि अलीकडे 18 जून 2025मध्ये त्यांचे निधन झाले. हे महाराष्ट्रातील एक प्रख्यात निसर्गवादी, वन्यजीव संरक्षक आणि मराठी लेखक होते. त्यांना अरण्य ऋषी म्हणून ओळखले जात होते. त्यांनी महाराष्ट्र शासनाच्या वन विभागात तब्बल 36 वर्ष वनाधिकारी म्हणून काम केले. या काळात त्यांनी भारतातील 5 लाखाहून अधिक किलोमीटरचा प्रवास करून वन्यजीवनावर संशोधन आणि माहिती संकलन केले. त्यांनी वन्यजीवन, पक्षी आणि निसर्गावर 200हून अधिक पुस्तके लिहिली आहेत. त्यांची लेखनशैली अत्यंत ओघवती होती, ज्यामुळे त्यांनी निसर्गाची गूढ आणि सुंदर बाजू सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवली. त्यांच्या या महान कार्याबद्दल भारत सरकारने त्यांना पद्मश्री हा पुरस्कार देऊन त्यांचा गौरवही केला. आता आपण त्यांनी प्राण्याकडे असणारी जी शोधक बुद्धी आहे याचा वापर करून प्राणी कशा प्रकारे आपले कार्य करतात त्याची काही उदाहरणे आपण पाहणार आहोत. कोणत्याही शाळेमध्ये न जाता हे प्राणी या सगळ्या गोष्टी कशा शिकतात किंवा निसर्गाने दिलेले त्यांना हे वरदान आहे की काय, हे कशा प्रकारे करतात, हे आपण काही प्राणी आणि पक्ष्यांच्या माध्यमातून पाहूया. त्यांनी लिहिलेला एक अप्रतिम अशा प्रकारचा लेख आता आपण पाहूया. वानरांना येणाऱ्या दुष्काळाची माहिती आधीच होते, म्हणूनच वानरे खाल्लेली पाने, फळे, फुले यांचा चोथा जमा करून त्यात मध मिसळून त्यांचे गोळे करून ठेवतात. हे तहान आणि भूक लाडू झाडाच्या डोलीत ते पिल्लांसाठी तयार करून ठेवतात. अशा दुष्काळाच्या काळात म्हातारी वानरे एकमेकांच्या खांद्यावर हात ठेवून जातात आणि काही क्षणातच त्यांचे प्राण जातात. दुष्काळाच्या परिस्थितीत वानरांनी दाखवलेल्या या धर्मामागे नवीन पिढीने तरी जगावे हा उद्देश असतो. एरवी भूक आणि तहान लाडू केवळ गोष्टीतच असतात असं आपण मानतो, पण प्रत्यक्षात प्राण्याकडून ती कृतीत आणली जाते. माणसासारखीच वानरे देखील शेकोटी करतात. वानरांचा संपूर्ण कळप एकावर एक लाकडे रचून शेकोटी तयार करतो. न पेटलेल्या या शेकोटीभोवती ते अर्धा अर्धा एक तास बसतात आणि मग आपल्या मार्गाने निघून जातात. त्यांनी शेकोटी पेटवलीच नाही तर मग त्यांना ऊब कशी काय मिळाली हे जाणून घेतले तेव्हा वानरे डोळ्यांनी त्या शेकोटीतील उष्णता शोषून घेतात असं आदिवासींकडून कळलं. वानरे निघून गेल्यानंतर त्यांनी तयार केलेल्या शेकोटीतील लाकडे तुम्ही जाळण्यासाठी आणली तर ती कधी जळत नाहीत. वानरांची लाकडे चुलीला साकडे ही म्हण कदाचित याच्यावरूनच पडली असावी. प्राण्यांचा अभ्यास करताना या गोष्टी मी कधी प्रत्यक्ष अनुभवल्या तर काहींची माहिती गोळा केली आणि ती या प्राणीकोशाच्या निमित्तानं छोट्या छोट्या प्रकरणातून लोकांसमोर येणार आहे. मुंगसाला पिल्लासह रस्ता ओलांडायचा असेल तर घार आणि गरुडाची भीती असते, म्हणून आधी मुंगूस बाहेर येऊन डोकावतो आणि मग पिल्लांना कशा पद्धतीने रस्ता ओलांडायचा याचे संकेत देतो. त्या पिल्लांची आई त्यांना शेपटी पकडायला लावते आणि मग इतर पिल्ले एकमेकांची शेपटी पकडून रस्ता ओलांडतात. अशा पद्धतीने रस्ता ओलांडला तर हा कुणीतरी वेगळा आणि विचित्र प्राणी असल्याचा समज घार आणि गरुडाचा होतो. त्यामुळे ते त्यांच्या वाट्याला जात नाहीत आणि मुंगूस त्यांच्या पिल्लासह सुरक्षित रस्ता ओलांडून पलीकडे जाते. तसेच उंदीर चोरीही करतात असं जर कुणाला सांगितलं तर विश्वास बसेल का? उंदराच्या नावाच्या शोधार्थ एखाद्या पारध्याच्या वस्तीत गेलो होतो. त्या ठिकाणी मला एक उंदरासंबंधी तज्ज्ञ व्यक्ती भेटली. त्या व्यक्तीने रात्री 1 वाजता मला पाड्यावर बोलवलं. आता अनुभव घ्यायचा असेल तर धोका पत्करावाच लागतो असे म्हणून मी निघालो. त्यांच्याकडे एक करंडी होती. ती करंडी डोक्यावर घेऊन तो 1 किलोमीटरपर्यंत चालत गेला आणि रस्त्यातच त्याने करंडी उघडली. त्यात 1-2 नव्हे तर तब्बल 100 उंदीर होते. करंडी उघडल्याबरोबर उंदीर त्यातून बाहेर पडले आणि जवळच्याच एका शेतात गेले. अर्ध्या तासाने ते उंदीर परत आले तेव्हा त्या प्रत्येकाच्या तोंडात एक एक कणीस होतं.
पारध्याने त्या कणसामधले दाणे काढले आणि उर्वरित कचरा जाळून पुरावा नष्टही करून टाकला. त्या पारध्याने उंदरांना कणसाची चोरी करण्यास शिकवलं होतं. या उंदरांच्या बिळापाशी रानकोंबडीचे अंडे होते. तेवढे मोठे अंडे या उंदरांनी बिळापर्यंत ओढत आणलं. मेळघाटातले उंदीरही फार हुशार. अर्ध्या एकरात त्यांची बिळे आढळतात. त्या प्रत्येक बिळात दगडाचा एक पिलर उंदराच्या उंची एवढा असतो. बिळातून बाहेर आल्यावर उंदीर त्या पिलरच्या आडून शत्रू पक्षी आहे का हे पाहतो. शत्रू पक्षी असेल तर तो बिळात जातो आणि नसेल तर तो बाहेर पडतो. ही सर्व माझी निरीक्षणे आहेत, ती मी प्रत्यक्ष अनुभवली आहेत. मोराला पिसारा असतो, पण जंगलातल्या काही मोरांना पिसारा नसतो. त्याला मुकना मोर म्हणतात. मोरनाचीमध्ये या मुकण्या मोराला प्रवेश नसतो. हस्तिदंत नसलेल्या नर हत्तीला मुकना हत्ती म्हणतात. हस्तिदंतासाठी हत्तींची शिकार केली जाते हे मादी हत्तीच्या लक्षात आल्यानंतर त्यांना होणाऱ्या पिल्लांमध्ये जेनेटिकली बदल घडून येऊ लागले. हा बदल म्हणजे जंगलात हत्तीदंताशिवाय काही हत्ती जन्माला येऊ लागले. जंगलातल्या हत्तीच्या कळपात एखादा तरी मुकना हत्ती असतो आणि त्याला मादीसोबत समागम करण्याची परवानगी नसते. हत्तीच्या बाबतीत आणखी एक गोष्ट म्हणजे हत्ती म्हातारा झाला की हत्तीचा कळप म्हाताऱ्या हत्तीने त्यांच्यासोबत येऊ नये असे ठरवतो. अशा वेळी तो म्हातारा हत्ती नदीच्या काठाजवळ असलेल्या डोहात जलसमाधी तरी घेतो किंवा उंचावरून उडी मारून मृत्यू पत्करतो. तर काही ठिकाणी नदीला पूर येईपर्यंत तो तिथे राहतो. हत्तीचं शव तुम्हाला कधी जंगलात दिसणार नाही आणि चुकून राहिलंच तर सर्व हत्ती मिळून त्या हत्तीच्या मृत्यूदेहाला डोहात नेऊन टाकतात. सर्वसामान्यकरता ही माहिती अद्भुत आणि आश्चर्यकारक आहे, परंतु या ऐकीव कथा नाहीत, तर ही जंगलातील प्राण्याबाबत वस्तुस्थिती आहे. प्राणीकोशासाठी कराव्या लागणाऱ्या अभ्यास दौऱ्यात हे अनुभवायला मिळालं. मुकना हा शब्द त्यातूनच कळाला. हत्तीच्या कळपाचं नियंत्रण हत्तीण करते. कळपातले इतर तिच्या मागे चालतात. काळविटांच्या कळपाचं नियंत्रणसुद्धा मादी काळवीटच करते. कोणत्या बाजूला वळायचं याचा इशारा ती कानाने देते. कानाची पाळ ती उजवीकडे, डावीकडे, समोर, मागे वळवते आणि त्यानुसार संपूर्ण कळप तिच्या मागे जातो. आपण म्हणतो Kokila गाते, पण मादी Kokila गात नाही, तर नर Kokila गातो. मादी कोकिळाला गाताच येत नाही, हेही बऱ्याच जणांना माहीत नाही. लता मंगेशकर यांना आपण गान कोकिळेची उपाधी देत, हे चुकीचे आहे. मारुती चितमपल्ली Aranya Rishi यांच्या जाण्यानं आपण खूप मोठ्या व्यक्तिमत्वाला मुकले आहोत. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली, भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.